असे चौदा श्लोक काय, पण विधीच तुम्हाला मोकळं केलंय बाबांनी. एवढे षडगुण संपन्न जो उपचार तो या ठिकाणी दिलाय. ओम शरवाय किती मूर्तये नमः.
ओम भवाय जलमूर्ते नमः.
ओम भवाय ओम
ओम रुद्राय अग्निमूर्ते नमः. ओम उग्राय वायुमूर्ते नमः. ओम भीमाय आकाशमूर्ते नमः. ओम पशुपते यज्ञमानूर्ते नमः. ओम महादेवाय शिवमूर्ते नमः. ओम ईशान्याय सूर्यमूर्ते नमः.
ओम हराय
हराय नमः. ओम महेश्वराय नमः. ओम शांभवे नमः. ओम शूलपाणे नमः. ओम विनाशे नमः. ओम शिवाय नमः. ओम पशुपते नमः. ओम महादेवाय नमः. पद्मासन समस्ती सम्राट व्याघ्राकृति विश्वाद्यं विश्वविजलं निखिलं वर्णं पंचवक्त्रत्रिनेत्रं.
काय राहिलं तुम्हाला आता? योगी अभ्यास करतात जातात तर तिथे याच्याशिवाय दुसरं आहे का काही? साध्या सरळ भाषेत प्राकृत मध्ये आणि सगळ्या परास फलद्रुपाच्या वस्तू या ठिकाणी आहेत. तर याला या अष्टमूर्ती शंकराला, याला अष्टमूर्ती
शंकर.
आजकालचं नाही हे बाळ, मला ते घेतो की टाइम आठवत नाही कधीचे घेतले. बाळपणीत लहान होतो शाळेत तेव्हाच शिवपुराण घेतलं होतं. त्या तेव्हाच त्याला हात लावला आणि तेव्हाच ते तयार केलं. ते बघ हे शिवमहापुराणातून आलं. तर हे.